शिक्षकांच्या प्रलंबित प्रश्नासंदर्भात शिक्षक संघटना एकवटल्या. दिलेली आश्वासन पूर्ण न झाल्यास महाराष्ट्र राज्य कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षक महासंघाकडून आंदोलनाचा इशारा. गेल्या 20 वर्षापासून शिक्षकांना अजूनही पूर्ण पगार मिळालेला नाहीये. 2000 साली जे काही राज्यकर्ते होते त्यांनी कायम विनाअनुदानितचा शासन निर्णय आणलेला होता आणि त्याचा परिपाक म्हणून अजूनही शिक्षक त्या निर्णयाची झळ सोसत आहे. असंख्य शिक्षकांचा त्यामध्ये बळी देखील गेलेला होता. मात्र आता शिक्षकांना टप्प्याटप्प्याने का होईना पण पगार मिळायला सुरुवात झालेली आहे. अजूनही काही शिक्षकांना पगार मिळत नाही. शासनाकडून सांगण्यात आलेलं होतं की या शिक्षकांना, की जे आता शिक्षक काही रिटायर झालेले आणि रिटायरमेंटच्या उंबरठ्यावरती आहे, यांना अनुदानाचा टप्पा देण्यात येईल. 1 जानेवारी 2024 पासून या शिक्षकांना अनुदानाचा टप्पा जो आहे हा देण्यात येईल, म्हणजे 20%चा जो टप्पा आहे तो या शिक्षकांना देण्यात येईल. मात्र या संदर्भात मागच्या वर्षी 2023ला सांगण्यात आलेलं होतं की पतपडताळणी संच मान्यता झाल्यानंतर डिसेंबरमध्ये त्याची तरतूद करून 1 जानेवारी 2024 पासून शिक्षकांना अनुदानाचा टप्पा देण्यात येईल, अशी माहिती स्वतः महाराष्ट्र राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर यांनी दिलेली होती. मात्र जेव्हा प्रत्यक्षात 1 जानेवारी उजडला त्यावेळेस पुन्हा याची दिशाभूल जी आहे ती करण्यात आलेली होती. पुन्हा पुढच्या अधिवेशनामध्ये असं करत करत आता पावसाळी अधिवेशन आलेलं आहे. या संदर्भात फेब्रुवारी मार्च महिन्यामध्ये सुद्धा शिक्षकांकडून आंदोलन करण्यात आलेली होती. पेपर तपासणीवरती, बोर्डाच्या पेपर तपासणीच्या कामकाजावरती देखील बहिष्कार टाकण्याचा इशारा देण्यात आलेला होता. त्यावेळेस देखील शालेय शिक्षण मंत्र्यांकडून सांगण्यात आलेलं होतं की आम्ही हा निर्णय झालेला आहे आणि आम्ही हा टप्पा शिक्षकांना देणार आहोत. त्यावेळेस सुद्धा शिक्षकांकडून एक आपल्या संदर्भात निर्णय जर झालेला आहे तर निश्चित एक पाऊल आपण देखील मागं आलं पाहिजे. एक मोठ्या मनाने शिक्षकांनी सर्व बोर्डाचं कामकाज केलं, कुठलंही आंदोलन न करता बोर्डाचं कामकाज पार पाडलं, बोर्डाचं पेपर तपासणीचं कामकाज पूर्ण केलं. परंतु ते झाल्यानंतर सुद्धा शिक्षकांना अनुदानाचा टप्पा त्या ठिकाणी देण्यात आलेला नव्हता. त्यानंतर पुन्हा काही शिक्षक संघटनांकडून आझाद मैदान मुंबई या ठिकाणी आंदोलन करण्यात आलेलं होतं आणि अधिवेशनाच्या आधी देखील या संदर्भात आंदोलन करण्यात आलेलं होतं. त्यावेळेस सुद्धा या पावसाळी अधिवेशनाच्या सुरुवातीलाच जेव्हा शिक्षकांकडून आंदोलन पुकारण्यात आलेलं होतं त्या शिक्षकांना बोलवून घेण्यात आलेलं होतं आणि सांगण्यात आलेलं होतं की तुमचा टप्पावाढीचा निर्णय हा झालेला आहे आणि त्यामुळे तुम्ही ही अशा पद्धतीने जास्तीत जास्त असे आंदोलन करत जाऊ नका.
याला साक्षीदार काही शिक्षक आमदार देखील होते आणि मग शिक्षक आमदारांकडून देखील सांगण्यात आलं की जर आपल्याला निर्णय मिळत असेल तर आपण एक पाऊल मागे घ्यायला काही हरकत नाही. आणि मग पावसाळी अधिवेशन सुरू होण्यापूर्वी शिक्षकांनी जे आंदोलन सुरू केलेलं होतं ते पुन्हा स्थगित केलेलं होतं. परंतु आता अधिवेशनामध्ये काल काही शिक्षक आमदारांकडून महाराष्ट्र राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर यांना प्रश्न विचारण्यात आलेला होता की अनुदानाच्या पुढच्या टप्प्यासंदर्भात आपण जी पुरवणी मागणी आहे यामध्ये तरतूद कधी करणार, त्या संदर्भात आम्हाला माहिती मिळावी. तर त्यावेळेस बोलताना त्यांनी सांगितलेलं होतं की या संदर्भात सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये पतपडताळणी झाल्यानंतर, संच मान्यता झाल्यानंतर डिसेंबरमध्ये या संदर्भात निर्णय होईल. अशा संदर्भाची एक प्राथमिक माहिती काल सभागृहामध्ये बोलताना शालेय शिक्षण मंत्र्यांनी दिली. आणि त्यानंतर महाराष्ट्राच्या शिक्षकांमध्ये जी असंतोषाची लाट जी आहे ती पसरलेली आहे आणि या संदर्भात आज सकाळी शिक्षक आमदारांनी यामध्ये काही जे ठराविक शिक्षक आणि पदवीधर आमदार आहे यांनी धरणे आंदोलन सभागृहाच्या पायऱ्यांवरती धरलेलं होतं. तसेच मुख्यमंत्र्यांकडे सुद्धा या संदर्भात पाठपुरावा करणार होते, मात्र मुख्यमंत्री काही कारणास्तव बाहेर असल्यामुळं भेट झालेली नव्हती. तसेच शिक्षक समन्वय संघाकडून मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, अर्थमंत्री, शालेय शिक्षण मंत्री यांना एक निवेदन देखील आज देण्यात आलेलं आहे. कालच्या तारखेला 9 जुलैचं एक निवेदन आहे की जर <clears throat> आपण आश्वासन देऊन सुद्धा शिक्षकांच्या जर मागण्या या संदर्भात लवकर निर्णय झाला नाही तर मात्र 1 ऑगस्टपासून शिक्षक समन्वय संघाने देखील आंदोलनाचं हत्यार उपसण्याचं एक इशारा जो आहे तो दिलेला आहे. त्यामुळे शिक्षक समन्वय संघ यामध्ये जवळपास 60,000 शिक्षकांची हा शिक्षक समन्वय संघ आहे आणि या 60,000 शिक्षकांकडून देखील सकाळीच निवेदन त्या ठिकाणी देण्यात आलेलं होतं. आणि याचाच एक भाग म्हणून महाराष्ट्रातील कशा पद्धतीने सर्व शिक्षक एकवटलेले आहे याचं आणखी एक प्रचिती पाहायला मिळते. कनिष्ठ महाविद्यालय जे शिक्षक आहे त्यामध्ये महाराष्ट्र राज्य कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षक महासंघाकडून सुद्धा एक निवेदन देण्यात आलेलं आहे. हे निवेदन <clears throat> प्रतिशालेय शिक्षण मंत्री प्रति माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांना हे देण्यात आलेलं आहे. मुख्यमंत्र्यांना हे निवेदन देण्यात आलेलं आहे. हे निवेदन 9 जुलै 2024 म्हणजे कालच हे निवेदन देण्यात आलेलं आहे. या निवेदनामध्ये विषय देण्यात आलेला आहे राज्यातील अघोषित तसेच अंशतः अनुदानित उच्च माध्यमिक शाळा व तुकड्यांना प्रचलित सूत्र अन्वये प्रामुख्याने दिनांक 1 जानेवारी 2024 पासून वेतन अनुदान मंजुरी मिळणेबाबत. महोदय, राज्य कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षक महासंघाने यापूर्वी सातत्याने कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षकांना वेतन अनुदान मिळावे यासाठी आंदोलन उभारले आहेत. वेळोवेळी शासनासोबत बैठकी घेण्यात आल्या आहे. आपण राज्याचे प्रमुख म्हणून पदभार स्वीकारल्यानंतर अंशतः अनुदानित वरील शिक्षकांचे वेतन संबंधित टप्पा अनुदान देऊन चांगले निर्णय घेतले आहे. मात्र या शिक्षकांना वेतनाचा वाढीव टप्पा प्रचलित सूत्रा अन्वये दिनांक 1 जानेवारी 2024 पासून बिनशर्त लागू करण्यासंदर्भात आपण आश्वासनं दिले होते व यासाठी राज्य महासंघ 1 जानेवारी 2024 पासून वेतन मिळावे यासाठी प्रकर्षाने सदनशीर मार्गाने पाठपुरावा करीत आहे. या अधिवेशनात आपण निर्णय घ्यायला अशी अपेक्षा आहे. यात कुठलीही तडजोड महासंघ मान्य करणार नाहीत. आपण शिक्षकांना 1 जानेवारी 2024 पासून वाढीव टप्पा प्रचलित अनुदान सूत्र लागू करून न्याय द्याल ही महासंघातर्फे विनंती. अन्यथा नाईलाजास्तव राज्य महासंघाला पुन्हा एकदा आंदोलनाचे शस्त्र हातात घ्यावे लागेल व याची सर्वस्वी जबाबदारी शासनाची असेल. कृपया योग्य ती कारवाई करावी. आपले विश्वासू. या निवेदनावरती सचिव संतोष फाजगे सर, सहचिटणीस संभाजी कमानदार सर, समन्वयक प्राध्यापक मुकुंद आंदळकर सर, अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर संजय शिंदे सर, उपाध्यक्ष प्राध्यापक सुनील पूर्णपात्रे, उपाध्यक्ष प्राध्यापक विलास जाधव, उपाध्यक्ष प्राध्यापक अविनाश बोर्डे, कोषाध्यक्ष डॉक्टर अशोक गव्हाणकर, कार्याध्यक्ष प्राध्यापक अविनाश तळेकर या सर्व प्राध्यापकांच्या या निवेदनावरती सह्या आहे. त्यामुळे आता महाराष्ट्रातील सर्वच शिक्षक संघटना अनुदानाच्या टप्प्यावाढीकरिता एकवटलेल्या आहे. योग्य तो निर्णय न झाल्यास येत्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये शिक्षकांचं भव्य दिव्य असं मोठं आंदोलन जे आहे ते जर पाहायला मिळालं तर त्यामध्ये कुठल्याही पद्धतीचं नवल म्हणावं लागणार नाही. त्यामुळे आता या सर्व शिक्षक संघटनांकडून शासनाला निवेदने देण्यात येत आहे, इशारा देण्यात येत आहे. जर आपल्याकडून सर्व कारणं सांगून आणि आश्वासनं देऊन सुद्धा जर निर्णय होत नसेल तर पर्यायाने शिक्षकांना आंदोलनाचं जे गांधीगिरीचा जो पर्याय आहे त्या पर्यायाचा विचार करावा लागेल. कारण नुकतीच शिक्षक आमदारकी आणि पदवीधर आमदारकीचं निवडणूक झालेली होती. या निवडणुकीच्या दरम्यान प्रचार सभेच्या दरम्यान ज्या विविध सभा झालेल्या होत्या त्यामध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी देखील नाशिक विभाग चे जे शिक्षक आमदार आता दुसऱ्यांदा निवडून आलेले आहे किशोर दराडे यांच्या संदर्भात ज्या काही सभा झालेल्या होत्या <clears throat> नगर जिल्ह्यात असतील, नाशिक जिल्ह्यामध्ये असतील, तर त्यावेळेस शिक्षकांना सांगण्यात आलेलं होतं की आपण योग्य हा जे निर्णय आहे तो घ्याल, आपले जे सर्व प्रलंबित प्रश्न आहे आपल्याला प्रचलितनुसार अनुदान हे दिलं जाणार आहे. याआधीसुद्धा आम्ही दिलेलं आहे, 1100 कोटी आपल्याला दिलेले आहे, प्रचलितनुसार सुद्धा आम्ही अनुदान देणार आहोत असं सांगण्यात आलेलं आहे. मात्र मुख्यमंत्री एकीकडे शिक्षकांना आश्वासन देत आहे आणि दुसरीकडे शालेय शिक्षण मंत्र्यांकडून अशी भूमिका घेण्यात येत आहे. त्यामुळे निश्चितच संभ्रमाचं वातावरण शिक्षकांमध्ये तयार झालेलं आहे. त्यामुळे आता येत्या काळामध्ये महाराष्ट्र शासनाकडून जे शिंदे फडणवीस सरकार आहे यांच्याकडून शिक्षकांना अनुदानाचा टप्पा पुढचा मिळतोय की मिळत नाही त्यावरती पुढील आंदोलनाचं नियोजन शिक्षक संघटनांकडून करण्यात येणार आहे.